महिला अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली महिला कर्मचाऱ्यांमार्फत सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं चालवण्यात येणारा पेट्रोल पंप हा एक अभिनव प्रकल्प असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलं.
सोलापूर महानगरपालिका आणि इंडियन ऑइल यांच्या संयुक्त विद्यमानं सात रस्ता इथल्या सोलापूर महानगरपालिकेच्या परिवहन विभागाच्या जागेवर नवीन पेट्रोल पंप उभारण्यात आला असून सव्वीस जानेवारी या प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून सोलापूर जिल्ह्याचे नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते याचा मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी पालिका आयुक्त शीतल तेली उगले, शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, भाजपा शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, मुख्य लेखापाल रत्नराज जवळगीकर, नगर संचालक मनीष भिष्णूरकर, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सहाय्यक आयुक्त अनिता मगर, नगर अभियंता सारिका अकुलवार आदींची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान शहराच्या विकासाबरोबर महानगरपालिकेचा विकास होण्याकरता हा जो पेट्रोल पंप सुरू करण्यात आलाय तो महाराष्ट्रातील एकमेव उदाहरण असून याचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, अशा भावना यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केल्या. प्रारंभी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी प्रास्ताविक करून पेट्रोल पंप उभारणीबाबत पूर्ण माहिती दिली. सोलापूरच्या विकासासाठी महानगरपालिकेच्या माध्यमातून पेट्रोल पंप उभारणी ही एक सुरुवात असून यापुढे असेच नवनवीन उपक्रम सोलापूर शहरातील नागरिकांकरता पालिकेच्या माध्यमातून राबवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान या पेट्रोल पंपासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं दहा हजार चौरस फूट इतकी जागा इंडियन ऑइल यांना दहा वर्षासाठी भाडेतत्वावर देण्यात आली आहे. महापालिकेला प्रति महिना पासष्ट हजार रुपये भाडं या माध्यमातून प्राप्त होणार आहे. या पंपावर पूर्णतः महिला कर्मचारीच कार्यरत राहणार असून कंत्राटी पद्धतीनं त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सकाळी सहा ते रात्री दहा या वेळेत हा पंप सुरू राहणार आहे. महिला कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीमुळे महिला वाहनधारकांना एक प्रकारे सुरक्षितपणे रात्री उशिरापर्यंत अर्थात पंप सुरू असेपर्यंत या ठिकाणी पेट्रोल भरता येणार आहे. या पंपाचा मोठा लाभ सोलापूर शहरवासियांना विशेषतः महिला वाहनधारकांना होणार असून सोलापूर महानगरपालिकेच्या या उपक्रमाचं शहरवासियांमधून विशेष कौतुक केलं जात आहे.